नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेले बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी आवक आलेली अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली एकशे बारा क्विंटल, जास्तीचा दर आहे तीन सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम या ठिकाणी आवक आलेली शंभर क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली तेहतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल.